नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
रेणुका नगर झोपडपट्टीतील स्वप्नातील स्वतःची घरे होणार, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते. इचलकरंजी शहरातील रेणुका झोपडपट्टीला दोन हजार सात रोजी नगरपालिकेने झोपडपट्टी म्हणून घोषित केले होते. पण अकरा वर्षांनी काही विघ्न संतोष यांनी उच्च न्यायालयात झोपडपट्टी विरोधात दावा दाखल केला. त्यामध्ये नगरपालिका व जिल्हा अधिकारी यांना प्रतिवादी केले होते. पण झोपडपट्टीवासियांना प्रतिवादी न केल्याचे झोपडपट्टीवासियांच्या लक्षात आल्याने झोपडपट्टीवासियांनी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्याकडे ही बाब लक्षात आणून दिली. त्या कारणाने माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते व झोपडपट्टीवासी यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेऊन अपील दाखल केले. तर झोपडपट्टीवासियांनी प्रतिवादी केले नाही व झोपडपट्टीतील वासियांचे पन्नास वर्षे पूर्वीचे सिटी सर्वेमधील नावे, लाईट बिल, घरफाळा अशी कागदपत्रे उच्च न्यायालयात दाखल केल्याने उच्च न्यायालयाने झोपडपट्टी घोषित करून झोपडपट्टीवासियांना न्यायालयाने न्याय दिल्याने झोपडपट्टी रहिवासी यांनी आता आपली घरे बांधण्यास वाट रिकामी झाल्याने झोपडपट्टीतील रहिवासी यांनी साखर पेढे वाटून आनंद साजरा केला. या न्यायालयाच्या कामकाजासाठी माजी नगरसेवक विठ्ठल चोपडे यांचेही सहकार्य लाभले, असेही रवी रजपुते यांनी सांगितले. तर रेणुका नगरमधील नागरिकांना घरे बांधून देण्यासाठी खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाशराव आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, माजी नगरसेवक रवींद्र माने यांनी लक्ष घालावे, असेही पत्रकार परिषदेमध्ये रवी रजपुते यांनी अपेक्षा केली. यावेळी सदा मलाबादे, झाकीर जमादार, नारायण येरगुंटला, पांडुरंग येशाळ, अंबादास कोणीगिरी, सचिन नेसूर, श्रीकांत येशाळ, जगन्नाथ सुंकनपल्ली, आप्पा कांबळे, बसप्पा फलमारी, जिलानी शेख, कल्याण उबाळे, श्रीनिवास फुलपाटी असे आदी उपस्थित होते.
मुंबई उच्च न्यायालयाने रेणुकानगर झोपडपट्टीच्या संदर्भात एक ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयामुळे त्या झोपडपट्टीत राहणाऱ्या पन्नास वर्षापासून राहणाऱ्या असंख्य नागरिकांना या ठिकाणी स्वप्नातील घर त्यांचं पूर्ण होणार आहे. दोन हजार सातला ते दोन हजार सतरापर्यंत या ठिकाणी घोषित झोपडपट्टी असताना सुद्धा काही विघ्न संतोषी लोकांनी या ठिकाणी दोन हजार सातला घोषित झोपडपट्टी झालेली असताना अकरा वर्षांनी म्हणजे जवळजवळ चार हजार त्रेचाळीस दिवसांनी झोपडपट्टी प्राधिकरणाकडे म्हाडाकडे उशिरा अपिली केली होती. त्यामध्ये झोपडपट्टी प्राधिकरणाने फक्त पाचशे रुपये दंड म्हणून विलंब माफी करून त्यांचा अर्ज दाखल करून घेतलेला होता. त्यानंतर झोपडपट्टीतल्या सर्व जे या ठिकाणी अपील करते तिथं राहणारे वास्तविक यांनी उच्च न्यायालयामध्ये पुन्हा धाव घेतली. उच्च न्यायालयाने म्हाडाचा जो निर्णय त्यांचा दाखल केलेला अर्ज हा रद्दबातल ठरवलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ही जी लोक त्या ठिकाणी पन्नास वर्षापासून इचलकरंजी शहरामध्ये वास्तव्य करतात, इंडस्ट्री इस्टेट रेणुकानगर झोपडपट्टीमध्ये त्यांचं स्वप्नातील घर आहे त्या ठिकाणी पूर्ण होण्यास या निर्णयामुळे फार मोठी मदत होणार आहे. या कायदेशीर कामामध्ये नगरसेवक चोपडे यांनी सहकार्य केलेलं आहे. मी एक त्या भागातला पंचवीस वर्ष त्या भागाचं नेतृत्व करतोय, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा असं वाटतंय की त्या लोकांना त्यांची घरं त्या ठिकाणी झाली पाहिजे. या कामामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही खासदार धैर्यशील मानेसाहेब, त्याच पद्धतीनं आमदार प्रकाशरावजी आवाडे, माजी आमदार हळवणकर साहेब, जिल्हाध्यक्ष रवींद्र मानेसाहेब, भाऊसावळे या लोकांच्या सहकाराने आम्ही सर्व झोपडपट्टीतले प्रमुख सर्वांना एकत्रित करून या लोकांच्या सहकार्याने येणाऱ्या काळामध्ये त्या लोकांना घरं बांधून देण्याचं काम आम्ही करू असं मी सर्वांना या निमित्तानं सांगतो.